तुम्ही लय दिसत नाही, थोडस वर चढा, पायऱ्या चढून वर या.
हा चला ए म्हणजे जिना चढून बोंबल ना मग.
तुझ्या बायकोला माणूस रे.
हा
आज रात्री कुठला जरी माणूस तुझ्या घरी गेला तर बायको तुझी कधी कुणाला नाही म्हणली नाही.
हा नाही म्हणले. ए कशाला नाही म्हणले?
अर्धा तांब्या पाणी प्या, चहा प्या.
अरे मग पाहून चाराचं नाव घे ना.
मला म्हणली भाऊजी तुम्ही लय दिसत नाही, काही करा पण थोडस करूनच जा, चहा पाणी जेवण वगैरे.
हा हा करूनच काय मग जेवणाचं नाव घे ना.
आता तुला दोन मुलं असल्यामुळं तुझ्या बायकोच्या हाताला काही स्वयंपाक लागला नाही.
बर.
मला म्हणली भाऊजी तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्यासाठी म्हणली मी ताजा स्वयंपाक बनवते.
हा साधा स्वयंपाक.
तुझी बायको किचन रूम मध्ये गेली.
हा
आता तुझ्या घरात ते मोटर एडिटिंग चालू, वर सिलिंग फॅन चालू, त्या गार हवेमुळे लागून गेली मला झोप.
हा मग काय? बर.
तुझ्या बायकोचा स्वयंपाक आटपला, तुझी बायको पळत आली आणि हलवून उठवलं.
हा हा हलवून. ए
अरे असं जागं केलं रे,
अरे मग आग हलवून उठावलं मला तर कान झाले मी तुझं.
कसा कसा उठलो की बसलोच लगे करायला.
हा करा कशाला?
जेवण जेवण का लय का पापी काय काय त्या ताटामध्ये पदार्थ काय होते माहितीये का?
मग जेवणाचं नाव घे ना. अरे काय बाप मी तू बोलतोस असं माझं काय?
एक चपाती, एक शापूची भाजी, दोन लाडू.
हा लाडू.
आता मला तुला भेटायची घाई झालेली, त्या गडबडीत दोन लाडू दाबले, दाबून खाल्ले.
हा दाबून खाल्ले मग दाबले काय?
तुला त्या माझ्या डॉक्टरने सांगितले, बाळ तू काय शापूची भाजी खाऊ नको.
हा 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 दणका दणका उठावला, दणका उठवाय माझ्या घरी गेला तो हरामखोरा.
मग काय सांगू मित्रा, ती शापूची भाजी टाकली बाजूला, जी चपाती दणका उठून दिलाय का नाही? हे जाऊया तिथं आपण जमलो दोघं जण, आपल्या छाना हुशार माणूस कोणतरी पाहिजे बरोबर.
हा कोण रे?
दीपक नांदवळकरला ताबडतोब बोलून घे.
ए दीपक शेठ नमस्कार.
राम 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 राम.
कसं काय बरं चाललंय ना?
अगदी आनंदी आनंद.
काय विषय चाललाय?
अरे गावची Yatra जवळ आली, काय तर नियोजन करा.
अरे गावची Yatra जवळ आली म्हणलं आपल्या दोघांच्या बॅच्याकडे पैसा आहे का?
मग रे
ज्याच्या खिशात पैसा त्याचा ताल आहे.
चालेल चालेल बरोबर.
आपण दोघं तिघ जण भुके भांगाले.
हा
आपल्यामध्ये पैसेवाला माणूस पाहिजे.
कोण रे?
वसंतराव Nandvalkar त्यांच्या
आल्यात का?
पण आलेत का ते?
माग. अरे आल्यात, लांब येतोय पण आल्यात.
आले तर
राम राम वसंतराव.
नमस्कार.
काय अवस्था, काय भेटली मित्रमंडळी.
वा वा वा, बरेच मित्रमंडळी, काय विषय चाललेला? काय झालं?
यात्रेचं नियोजन करा.
हे बघा, Yatra म्हटल्यानंतर आम्ही म्हातारी माणसाचा मध्यवर्ती भाग घेणार नाही.
हा
तुम्ही तरुणांनीच Yatra पार पाडायची.
चालतंय, संपले संपले, आम्ही करतो वाटोळ.
अहो आमचे दिवस संपले, आता तुम्ही अधिकारावर यायचं, पण तुम्हाला अनुभव नाही, यात्रेचा अनुभव पाहिजे.
हा हा बरोबर आहे.
आता मी प्रत्येकाला कामं वाटून देतो, त्या पद्धतीनं कामं पार पाडा.
वाटून द्यावा. हा
हा तुमच्याकडे काम देवाची पालखी छबिना,
अहो ते करतो मी एक नंबर.
देवाचा लय नाव.
हा
काय मागच्या वर्षी पालखी नाचावली, अजून देव गावलं नाही.
असं गावलं नाही म्हणजे
दारू पिऊन पालखी ह्यानं गटरात पाडली. तो रातभर त्या गटरात चिखल चेवडीत होता. देव गावत्यात का?
अहो झाला फुटा म्हटल्यावर कशाचा नीट राहतोय तो.
देव गावलंच नाही, डुकराची पिल्ल गावली.
मग काय गावलं?
ती काकत घालून फिरत होता गावात मुख घेत. याला काय देवाची पालखी काढताय?
बनवाय टाकलेत की.
व्यवस्थित देवाची पालखी काढा.
हा
हा तुमच्या तुमच्याकडे का ढोल लेझिम सगळं ढोलाला एक नंबर.
ए दोन.
पाय
त्यांनी ढोल कमराला बांधला, फोडणारच,
हा
वाजवून
वाजवून नाही ढोसलून.
का बरं?
हे काय डोंबलाचं वाजवतो, पानं फोडतो ह्यो.
होय.
अहो, पानं पातळ वसंतराव, जरा जाड पानं पाहिजे.
मग जाड एक काम करा, यांच्या ढोलाला पत्रा वेल्डिंग करा, यांचा हात तुटू द्या.
वेल्डिंग.
हे बळण पानं फोडताय, व्यवस्थित ढोल वाजवा. तुमच्याकडे काम कुस्त्यांचा आखाडा.
चांगलं काम माझ्याकडे द्या. एक नंबर.
आखाडा
तुम्हाला काय पंचक्रोशीत गावाचं नाव घालवायचं का?
काय झालं?
त्याला काय कुस्त्याचं कुसाळ कळतंय?
ए दिप्या! नीट बोल आपलं.
तुम्ही शांत व्हा, मी सांगतो तुम्हाला. कळतं कोणाबद्दल काय बोलावं. अहो यांचं घराण म्हणजे आपल्या गावातलं एक नंबरचं बांडगुळ.
भांडकुळ घराणं.
हे बांडगुळ आहेत काय? काय तुम्ही थांबा, मी सांगतो त्यांना.
काय नका बोलतोय का?
हे बांडगुळ आहेत काय? काय यांची वड्या वगळीच्या औलाद आहे का? 11 महिन्याची पैदास का उभ्यानं टाकलं ह्यांना? काय बोलताय ते?
वसंतराव, तू एकदाच बांडगुळ म्हणला, तो ती फक्त उचलून हाणायला लागला.
काय बर, अहो पण बांडगुळ, अहो यांचं घराणं म्हणजे पैलवान घराणं.
पैलवान घरानं.
यांचे आजोबा वडील एक नंबर पैलवान.
काय सांग?
आयुष्यात यांच्या बापानं पैलवान कधी पाडला नाही, असा बोकांडी घेऊनच पडायचा.
मग
त्याचा डावच विचित्र.
बर
त्यांच्या बापानं पैलवान एखादा बोकांडी घेतला आणि आखाड्यात भुई धरली, नक्या रावल्या उठतच नव्हता.
घेतला, मग कधी उठायचा?
आखाडा तुडवून गेल्या उठायचा.
हे कुठला डाव?
हे घोरपड्या डाव नक्या रावायचा. आणि यांची शेवटची कुस्ती, काय कुस्ती मारली.
शेवटची कुस्ती.
अहो पंजाबचा पैलवान आखाड्यात जाऊन यांच्यावर उठला.
पैलवान उडला. अरे उठला उठला ह्याच्या विरोधात.
दिप्या, तू नीट बोल सांगतो ना.
अरे
आखाड्यात यांच्या विरोधात उठला.
कुठला?
अर्धा तास दोघांची खालवर चाललेली, कुणीच कुणाला ऐकायला तयार नाही.
खालीवर चाललेली खालवर. ऐकत नव्हतं.
शेवटी त्या पैलवानाने यांना डावात खाली घातलं, त्यांनी खालून डाव केला, हे त्याच्या जांगाडात चावलं.
खाली घातला. काय? सांगाडत.
जेव्हा ते पैलवान पळालं ते गावलंच नाही आणि ह्यांची बी कुस्ती सुटली. काय डाव करताय?
अहो तो माझा डाव होता डाव.
अहो डाव करताना
इच्छा करत होतो काय?
आता राहिलं महत्वाचं काम म्हणजे वर्गणी. तुम्ही सगळ्यांनी मिळून गावाची काढायची वर्गणी.
चालतंय.
मग वर्गणीचं नाव घेणार का गावाची काढायची?
काढायची अरे काढायची म्हणल्या वर्गणीच काढायची, दुसरं काय करतात? कोण तुम्हाला हात लावून देणार?
कोण हात लावणार? कशाला कशाला
अहो, वर्गणी पैसे.
जाताना पानं घेऊन जा, पैची पानं.
होय, वाहन.
अहो त्यांना वेगळंच वाटतंय, त्यांना वाटतंय बिलेट पान.
काय काय दाड्या करायच्या का? पैची पानं घेऊन जा. नाव माना आकडा ढाका टोटल मारा.
हा, बरोबर आहे.
गावाला हिशोब देता आला पाहिजे. काळे पांढरे निवडा,
होय, काळे पांढरे काय भानगड?
अरे आपल्या गावात त्यांच्या आडनावाची माणसं आहेत, आम्ही काय हे पांढरे ते खवडे ते फुलचुंगे.
वेगवेगळा हिशोब द्या.
हा,
आणि जो वर्गणी देणार नाही ग्रामपंचायतमध्ये आणायचा, खांबाला बांधायचा, हिसकायची खिशातून वर्गणी जबरदस्तीनं.
काय आणणार बांधायचा काय?
आणि तुटले तरी चालतील, गावाचे त्या माणसाचे समोर तुटले तरी चालतील.
तुटले काय?
हिसका.
हा, हिसका. बरं आता एक काम करा, आपल्या गावचं कुलदैवत श्री खंडेराय, खंडेरायाच्या मंदिरामध्ये जाऊ, त्या ठिकाणी देवाचं पूजन करू, गावची मिटिंग घेऊ, सर्वांच्या विचारानं काय करायचं ते ठरवू.
चालतंय,
शुभ कार्याला नारळ फुलांनी सुरुवात करू.
चला जाऊ जाऊ.
चला मंदिरामध्ये.
गावात 50 पोरं बोंबलत होती, त्याच्यात जर आपला नंबर लागू नये असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या तमाशातल्या पोरींच्या बरोबरच लग्न करायचं.
मग हा. ए बावळा, तुला काही ऍडमिट लागलाय काय?
काय
आधी बाय आपल्याला पुरी दिली का?
अरे विचारून बघाय काय हरकत आहे, नाही तर एका बांबू जावं लागेल.
म्हणजे विचार नाही नाही, तसं नको करायला. पुरी आहेत तर आईला बोलवून घेऊ आणि लग्नात विचारू.
हा या
ओ बाई नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाई तुम्ही मालकीन का?
हो मी मालकी.
बरं मला सांगा, आतापर्यंत ज्या पुरी नाचत होत्या त्या कुणाच्या हो?
काय हो? हा, अहो या सगळ्या मुली माझ्याच ना, एका खाली एका खाली अशा 18 जणी आहेत.
तुमच्या? ए 18 जणी.
बरं, सरकारतर्फे तुम्हाला काय पुरस्कार वगैरे मिळालाय का?
पुरस्कार पुरस्कार नाही देत पाहिजे.
हल्ली सरकार पुरस्कार देते. कमी जमिनीत जास्त उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्याला सरकार पुरस्कार देते.
हा
मग तुम्ही तर एवढी जमात वाढवून ठेवली.
जमात वाढवून. अरे काय तुला बाहेरला बोलावं कळतं का? अरे तू काय म्हणतोय, जमात वाढवून ठेवली?
जमात वाढून ठेवली म्हणते.
नाही नाही, असं नसतं बोलायचं.
असं नसते बोलत, कसं बोलत ऐक.
असं नाही बोलायचं.
हा
बाई, तुम्ही खत कुठलं वापरलं हो?
काय हो?
खत कुठलं?
काय नाही येतं कोण?
युरिया वापरली होती.
हा तुला काय करायचंय?
हा
हा, मी फवारणी केली आहे.
फवारणीच. अरे पिकांचं नाही चाललं.
आम्ही प्रगतशील शेतकरी, आम्हाला काय शेतीशिवाय येणार आहे?
अरे शेतकऱ्यांना सदन शेतकरी हा पुरस्कार मिळतो, बाईला कुठला पुरस्कार देतो? काहीतरी बोलू नको.
काय तर काय हो?
बाई आम्हाला असं कळलं तुमच्या पोरींची लग्न करायची.
काय हो? अहो यंदा त्यांची लग्न करायची आहेत, पण नवरदेवच अजून भेटले नाही ना.
बर भेटले नाही बाई, तुम्ही आम्हाला ओळखलं नसेल.
नाही हो.
बाई आम्ही सुद्धा या ठिकाणी मुली बघायसाठी आलोय.
असं का? अहो बरं झालं ना मग.
हा का नाही नाही बाई, तुमच्या मुली सुंदर आहेत, आम्ही बघितल्यात, पण आम्हाला अजून मुली बघायच्यात.
हा काय पाहिलं ना, बघायच्यात का?
पण बाई सगळ्यात मोठा मी आहे, माझ्यासाठी पोरगी अशी दाखवा.
बर. हा
आणि बाई कमी समजू नका, मला कमी समजू नका.
काय झालं?
अहो लय पैसा आहे पक्कड.
अहो काय तुमचा अवतार म्हणजे भक्कड पैसा.
लगा बाईला खोटं वाटतंय राव.
काय कोणाची अक्कल?
तुम्ही त्याच्या अवतारावर जाऊ नका, पोरग सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला
तुम्ही काहीतरी बोलू नका आमच्या तोंडावर.
थांब रे, थांब.
काय झालं?
काय बोलतोयस तिला?
काय
अरे मला गु खायला घरी पैसे नाही आणि बाईला सांगतोय सर्व्हिसला.
त्या बाईला काय माहिती तू खातोय का शान खातोय?
एक काम कर, बाईला सांगितलंयस ना सर्व्हिसला, बाईला अशी सर्व्हिस सांग, बाईनं पुरीचा हात माझ्या हातातच दिला पाहिजे.
हा बस परतच घेऊन येते पोरगी.
हा सांग सांग.
बाई तुम्ही आमच्या गावात एसटीनं आला, स्टँडवर उतरला,
हा उतरला,
उतारले.
येताना तुम्हाला बाहेर अशी मोठी कमान दिसेल.
कमान दिसेल बाई,
लगेच कमानीतनं आतमध्ये एंट्री करायची.
आतमध्ये यायचं.
उजव्या साईडला बघितलं, फार मोठी बँक आहे बाहेर,
हा bank.
हा
State Bank of India.
हा
तिथं जायचं
तिथं नाही जायचं,
ना
ना?
तिथनं लेफ्ट टर्न मारायचा.
लेफ्ट
बाई पुढं गेलं की मोठं किराणा मालाचं दुकान आहे.
गेलं
दुकान आहे बाई, दुकान.
पंचकृषीतली माणसं तिथं
अहो लय गल्ला तिथं मला ना.
तिथं जायचं.
नो नट कमिंग किराणा माल दुकान.
नो नाही ना, तिथं नाही जायचं.
आणि तिथलं नाही तर मला तर गावाच्या डायरेक्ट बाहेरच.
बाहेर बाहेर जायचं.
हा, फार मोठी कंपनी बाई, गाड्यांचे पार्ट वगैरे बनतात डायरेक्ट.
कंपनी. काय करणार आहे त्यांना?
आणि त्या कंपनीच्या बाहेरच्या बाजूला असं लोखंडी गेट आहे मोठं,
हा. गेट आहे बाई, लय मोठं गेट.
आणि त्या गेटच्या बाजूला एक टपरी बघा चहाची,
बाजूला
हे त्याच्या आईला टपरी ती किरकोळ.
तिथं असतो हा कब्बशा धुयाला.
मी कपशा कपशा. मला वाटलं कारखान्याचा डायरेक्टर सांगशील.
कब्बशाचा कारखाना आहे तुझा तोच.
धुवायचं काय सांगतोय मग तिला?
अरे मग काय ते तसंच आहे, त्याचं कब्बशा धुवून त्याला ना म्हणतात ना.
वॉशिंग वॉशिंग करून बाई, वॉशिंग करायला माझ्याकडे माणसं असतात.
काय हो?
बरं, माझं सोडा, किरकोळ.
बर, किरकोळ का?
मी किरकोळ माणूस आहे, माझ्याकडे काय लक्ष देऊ नका.
बर, कुणाकडे लक्ष द्यायचं?
याला ओळखलं बाई?
हे कोण?
तोंडाचं डुकर झालं असलं ना, गायक आहे, गायक.
गातात?
गातो बाई, हागायला लागला तर इतका सुंदर हागतो का नाही बघा.
काय ठोकी मी तुझं काय सांगतो काय का?
मग गायक आहे म्हणून सांगितलं.
हा गायाला लागला तर तुला तुला अक्कल आहे का?
हा गायला लागला तर मग हा काय लागला तर
ज्याला लग्न ठरवायचंय कमीत कमी कपडे
गप ना.
म्हणजे तो काय जरी म्हणला तरी आपण ऐकून घ्यायचं.
तरी नवीन, कमीत कमी कपडे तरी नवीन घालून यायची.
नवीन नाही, अक्कल नाही, शांत बस. बाई, लय मोठा गायक. पुणे, मुंबई, नगर, नाशिक, बीड, औरंगाबाद, वाई, सातारा, परभणी, जालना, विदर्भ, मराठवाडा, खानदेश.
जालना.
हो, लय मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम होतात.
त्यांचे कार्यक्रम
अहो, कालच पुण्यात कार्यक्रम झाला स्वारगेटला.
स्वारगेटला आणि मग त्यांना
मग मंत्री स्वतः बक्षीस द्यायला आले होते. अख्खं स्वारगेटचं बस स्टॉप याच्या नावावर केले, स्वारगेटचं बस स्टॉप.
बस स्टॉप त्यांना बक्षीस.
आणि काय म्हणले मंत्री माहितीये का?
काय म्हणलो?
बाळ सतीश, बस स्टॉप वर जा आणि भीक मागून खा.
बाळ सतीश जा.
या आईचा नालायक तुझे भिकारी मला केला, मी काय आरती तरी ड्रायव्हर भीक मागायला होय रे?
नाही नाही, ओ बाई, त्याला भिकारी समजू नका.
भिकारी आहे होय ह्यो.
भिकारी आहे तो.
हा? तो पोत्यात भंगार गोळा करतो.
बंगाल. नाही नाही बाई, अहो आम्ही लय मोठे आसामी आहोत, तर तुम्ही एक काम करा. आता सगळ्यात थोरला मीच आहे, माझ्यासाठी एखादी सुंदर पोरगी दाखवा.
पहिलीच बोलवते ना.
अहो, घराण्यात शोभली पाहिजे बाई.
अहो शोभनदार बोलू का?
हा, पण नाव चांगलं पाहिजे.
अहो नाव एक नंबरचं
हा, वहिनी, यांची वहिनी घ्या बोलून.
वहिनी का? अगं वासंती.
वासंती. पोरे मला लय तू आवडती, पोरे मला लय तू आवडती, पोरे मला लय तू आवडती. तुझ्या उसात, येड्या बाबळी, नदीला, तिकडे शाळेत, शाळेत रावटीच्या पलीकडे. मी 500 घेणं संध्याकाळी.
ओ बाई, ही पोरगी अशी काय करते?
काय व्हायला
ही जे हेडलाईट गेली का काय?
नाही हो, तिला जन्मजात असेल.
आयो आयो, आव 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 आव, चिळा पिनो चिळा पिनो.
बाई, अहो पोरगी डोळे मारती राव.
काय बोलताय हो? अहो, तिला जन्मजात तसं आहे.
अहो ही असली पोरगी मला नको बाबा.
का हो?
ओ बाई, माझं एक तर रस्त्याच्या कडेला घर आहे, माझ्या घरोज पेपरवाला येतोय, दूधवाला येतोय.
काय झालं? तुमचं का? पेपरवाला, दूधवाला, घेता घेता काय हो भाऊजी,
आता दूध घेता घेता जर ह्या पोरीनं सुरू केलं, भाऊजी द्या दूध, म्हणजे आला भाऊजी घरात, केलं उद्घाटन, म्हणजे पाळा दुकानाचा खर्च माझ्या येईल बाई.
पैसे वाचतील ना?
नको बाई, लाताळ लय लाताळ होईल.
का?
जितू असू दे की र.
अगं ते असू द्या म्हणतात.
ती असू दे कर माझं तुझं मागचं लका, तू दुसऱ्यांच्या बायका सुद्धा सोडू नको हराम खोरा.
हा तीच वहिनी, तुझ्या घरी माझंच दूध आहे.
बाई तुम्हाला म्हणलं होतं का नाही, टप्पू नाहीत माणसं घरात.
काय हो? हो, बरोबर आहे तुमचं. आता कुणाचं लग्न करायचंय?
माझं लग्न कॅन्सल.
यांचं का?
आता दीपक साठी एखादी मुलगी बघा.
यांचं लग्न करायचंय?
हा त्याच
अय्या, तुमचं लग्न करायचंय?
मग मला इथं काय पेटवाय आणलाय?
असं करत आलं
आणि पोरगी जरा चांगली बोलव.
अहो, चांगलीच बोलवते की.
पंचकृषीत माझं नाव आहे, घरोघरी पत्रिका जाणार आहे.
तुमचं खरं
हा, पोरगीचं नाव असं पाहिजे की नाव बघून पब्लिक गोळा झालं पाहिजे.
कसं? अहो, तसंच नाव आहे ना, एक नंबर.
आहे ना?
हा, बोलू का?
बोलो,
अगं खेळावणी,
काय नाव आहे?
खेळावणी,
अरे खेळावलं तिच्या आई.
त्या आईचा नालायक ही काय?
अरे सत्या, ते अशी काय करते?
हे! काय पाच का दस, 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 पाच का?
अरे हराम खोरा, हराम खोरा, त्याला कळतंय का तुला काय ती?
ती पोरगी काय म्हणते माहितीये का?
हा.
काय म्हणते माहितीये का?
हा?
हॅलो, काट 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 काट.
आता काय? अरे काय लका लावलं त्या पोरीचा अपमान करू नका.
अरे ती किती बारीक पोरगी आहे, तिच्या हाताकडे बघा त्या खेळवणीच्या.
कुणाच्या? बर,
अरे तिचा जन्म संक्रांतीला झाला.
बर
काय बी म्हण, पहिली खेळावणी बरी होती.
अरे अरे तिचा जन्म संक्रांतीला झाला म्हणून ते तुमच्या तिघाला काय म्हणती, पाहुणा तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
बर, काय रे म्हणते? हा, अरे हराम खोरांनो, तिळगुळ खाऊला बोलावती.
मग
अरे तशी नाही म्हणत ती, ती व्यंग आहे.
काय म्हणते? बर, मग
तिच्या हाताकडे नका बघू, तिच्या मनातल्या भावना बघा.
अयो,
ती तुम्हाला भूपाळी म्हणून दाखवती.
कुठली
शांतपणे ऐका. उठी उठी गोपाळा.
बाई? धन्य आहे तुमच्या घराण्याच्या पुढे.
अहो, झालं काय?
हे असं म्हणल्यानंतर जन्मत सवय आहे का?
हा, तिला बी सवय जन्मजात.
बरं, मला सांगा, तिला स्वयंपाक वगैरे येतो का?
अहो, एक नंबर बनवते.
ती चपात्या वगैरे
7 पडद्याची चपाती बनवती, 7 पडद्याची.
सात पडतेची. बरं, लाटणं कुठल्या हाताने धरती?
अहो, त्याच हाताने धरती ना.
त्याच हाताने धरती.
त्याच.
आपण हिला लग्नाची काय गरज आहे बाई?
लग्न करायचंय तिचं.
सारखा दणका चालूच आहे. बरं झालं ना, रस्त्याच्या कडेला तुमचं घर आहे.
अहो आहे ना.
या रस्त्याने नेहमी आमचं जाणं येणं असतं.
जाणं आहे ना.
समजा आम्ही दोन चार मित्रमंडळी भुका लागल्या, तुमच्या घरी जेवाय आलो आणि मुलीच्या हातामध्ये चपात्या दिल्या, मुलगी वाढणार कशी?
या की. कशी?
पाहुणं घ्या चपाती, घ्या चपाती, घ्या चपाती.
पाहुणं.
एकटा खा ना चपाती.
अरे आग्रह करा, चपाती घ्या चपाती. बाई तुमच्या पाया पडतो, लाटणं तिच्या हातात दिलं तरी चालेल, पण चुकून तिच्या हातात चटणी देऊ नका.
चालेल. काय बावळट पोरगी होय.
काहीतरी बावळट आहे.
काय काय का?
नाही बाई, मला सांगा, तुम्हाला त्या पोरीची सवय सोडायची का?
अहो सोडायची.
आपल्याकडे डॉक्टर आहे, सगळ्यांच्या सवयी सोडतो.
आहेत ना. अहो बोलवा ना लवकर मग.
लगेच बोलवतो.
बोलवा.
डॉक्टर ठोके, ठोके डॉक्टर.
ओके.
हा, आडनाव आहे.
हा, एक काम करा, बाईला असा उपाय सांग की असा हात बंद झाला पाहिजे.
हो. हा, बरं, लय सोपं आहे.
सोपं बाई.
सोपं सांगा.
लक्ष कान देऊन ऐका, लय सोपं आहे.
हा,
खलबत्त्याचा ठोंबा घ्यायचा, तो चुलीत घालायचा, लाल गरम झाला तिच्या हातात द्यायचा.
ठोंबा घ्यायचा, चुलीत घालायचा, हा हातात.
तिच्या.
हा, मग काय
मग बाई असला उपाय करू नका. नाही नाही, पण बाई तुम्ही दोन लग्न मोडली बरं का, मोडली.
आवडलं नाही.
अजून दोन गडी, तिसऱ्या भावासाठी अशी पोरगी दाखवा.
हा
बाई पोरग साधू सुद्धा नाही, पोरग आचारी आचारी.
आचारी.
अव लय भारी स्वयंपाक बनवतो, तुमच्या पोरीला कसलाच त्रास नाही.
असं का?
हा, त्याच्यासाठी एखादी सुंदर पोरगी दाखवा.
चांगलीच बोलवते ना.
हा, घ्या बोलू.
अगं मंचली.
चली.
साजरं जेवढा
तिला सोडाय सांग, माझी बॅटरी चार्जिंग झाल्यावर फुटल.
काय सांग विहीरकडे जाऊ
पोरगी अशी अशी काय
अहो तिला रात आंधळे हो.
रात आंधळ म्हणजे ते आंधळ्या बोकाच आहे.
ए
अहो किती देखणी, किती गोंडीच आहे हो.
नाही गोंड पोरगी पाहिलं देखणी हो, पण ती अशी करते म्हणजे दिवसा दिसते ना तिला.
बघा किती आहे का नाही. दिवसा दिसतंय हो.
मग कशाला टेन्शन घेताय? सतीश, पोरगी आपल्याला पसंत आहे, वहिनी म्हणून पोरगी मला पसंत आहे.
ला. अरे पण ती आंधळी आहे.
अरे काय त्याचं काय टेन्शन घेतो, दिवसा तिला दिसतंय, फक्त रात्री तिला संडासला लागले की तिचं दुकान तोडू.
हा दिसते
चालतंय. या आई आला का ना आला का रे?
दादा. अरे तू तसं बिसं काय करू नको, हक्काची बायको आहे.
कोण मग हक्काची बायको आहे.
तू चाट
चल, एक तरी लागा शान आहे का कोणाची लागा?
मोडलं तुझं सुद्धा मोडलं, ह्याचं मोडलं, माझं मोडलं, त्याचं मोडलं.
माझ्या पोरीची
नाही बाई, तीन लग्न मोडली, मग काय आता
नाही नाही, तुम्ही काढतानाच पूर्ण नीट काढले नाही.
काढताना
अरे आम्हाला दाखवायला रे.
दाखवायचं नाव घे ना. बाई तीन लग्न मोडली, चौथा गडी आमचा राहिलाय.
यंदा जर त्याचं लग्न नाही लावलं
नाही लावलं.
तर ते उद्या आमच्यावर सुरुवात करायला लागलाय. Situation is very dangerous.
बाई
म्हणजे यंदा वाजवायचं.
आम्हाला वाचवा, वाचवा, लग्न ठरवा.
वाचवे वाचवा. नाही नाही, बाई साधं सुद्धा घराणं नाही, पैलवानाचं घराणं नाही.
अहो बरं झालं ना, माझी मुलगी सुद्धा पैलवान आहे, पैलवान.
का हो? काय बोलताय?
माझी मुलगी वाघीण आहे, वाघीण.
हा बघ बघ.
म्हणजे बाई तुमची मुलगी वाघीण आहे?
मग
वाघीणच आहे की.
पण मला एक सांगा बाई,
हा,
काय हो?
मुलीच्या वेळेला तुम्ही जंगलात गेला होता का वाघ घरी आला होता?
अरे वाघ कशाला घरी यायला पाहिजे?
वाघीण आहे म्हणल्यावर
अरे वाघीण म्हणजे ती स्वभावानं वाघीण आहे. तिचा काय बाप वाघ आहे का?
हा?
बाप वाघ नाही, बाई फक्तात होत.
मग काय तिच्या आहे का बरं एवढं
बोलताना विचार करून बोलायचं तिच्या संग. तिला एवढं सुद्धा सण होत नाही.
कळलं का?
एवढं एवढं.
एवढं? अहो बाई, आमचं एवढं नाहीच.
नाही मग बारके आहे ते.
अरे मन मन माझं मन किती मोठं आहे माहितीये का तुला?
अरे मनाचं नाव घे ना बाई, मोठ्या मनाचा माणूस आहे तो.
हा?
दिसलंय की.
हा, तुम्ही पोरगी बोलवून घ्या.
अगं कोमल.
आयटमच बोलावलं त्यासाठी.
ओके.
नाही, मला अशी दाखवली, तुला अशी दाखवली, त्याला आंधळी दाखवली आणि त्याला का चांगली बोलावली रे.
हा. त्याची म्हणच विचित्र आहे बाबा.
काय रे?
खरजुल्या कुत्र्याच्या नशिबातच निवड खरजुला.
म्हणजे यो टॉमी टॉमी you.
टॉमी
कुत्रा आहे वय मी.
ए, तुझ्यासाठी पोरगी बघितली, पोरगी हाय पैलवान.
हो. होय. होय.
आणि बाईला सांगितलंय तुझं खानदान पैलवानकीत खलास झालंय म्हणून.
काय? हा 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 हा.
खानदानी पैलवानकी. हा, तू एक काम कर, पोरगी पहिली बघून घे, लगेच बोला चालू कर.
काय? चालते, ओके. हो हो हो.
कशी वाटली?
वाव, पाय लागू डार्लिंग.
पाहिला पाहिला पोरगी बघाय आपण आलोय, तिच्या पाया पडतो का? ती लगेच आरसा घेईल, तुला मारण लग्न झाल्यावर.
होय.
तसं नाही करायचं, लाडानं बोल, प्रेमानं बोल.
मग? हा, लाडानं म्हणजे बारक्याला मुलासोबत बोलतो तसं होय.
हा तसं येतंय का?
येतंय की मला. हा.
बोल बोल बोल.
इकली इकली हात बघू.
वा, आहा, आली वा
आली ली ली ली. गुलू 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 गुलू, कुचू कुचू कुचू.
आहा, तुझ्या आईचा कुच कुच कुच. काय करतोय तू?
लगेच नको कुचू कुचू करू, आता अख्खं वराड हाणून आपलं कुचू कुचू.
अरे काय करतोय तू?
काय मग?
तसं नाही करायचं. तू एक काम कर, तिच्यावर इम्प्रेशन पाडायचं ना, तिला मर्दानी पवित्रात गार कर.
काय रे? हा हा. मर्दानी
मर्दानी पवित्रा, मर्द आहेस ना बहुतेक, म्हणजे तुला पण गॅरंटी नाही.
बहुतेक.
जातो का बाबा मारायचं?
वस्ताद,
लका थांबवले का कुस्ती लगेच? लका चांगली पोरगी घावली का नाही आता?
तिचे कपडे काढा की.
हा, तिचे कपडे ए बावळाटा, अरे पुरींचे कपडे काढायला लावतो होय.
नाही होय.
पुरींची कपडे नसत्यात काढायची.
ए जितू, तरी मी ह्यो विचार करतोय, काल रात्री 12 वाजता माझी चड्डी कोणी काढली?
हा. काय रे? अरे काय लावलंय तुम्ही? अरे कुस्तीचा नियम काय असतो?
अरे काय?
पुरीला कॉस्ट्युम असतात वेगळी. तू नीट फक्त खेळ.
बर.
हा तसा.
आणि घेताय ना माझ्या निघाल. एक तर तू तरी पण, नाही तर मग मी तरी पडते.
ए छकनी, इकडे ये रे. तुला काय मर्दाने कोयता दाखवायला लावला याला?
अरे पण ह्याला पर्यायच नाही.
का बरं?
लग्नच व्हायला म्हणजे काल तरी येवतच्या बाजारला गेला होता.
नाही नाही, तसलं नाही काय करायचं.
मग काय?
तू एक काम कर, तुझा डाव दाखव तिला, डाव.
धाव कुठलं र?
हा. ए सांग रे.
अरे मी नाही का तुला शाळेच्या मागे न्यायचो, 10 रुपये द्यायचो आणि वाकवायचो.
हा, असं केलं ते पण तसंच करतो. मला वाटलं असं बी करत.
डाव दाखव, डाव. जल्लादा, अरे त्याला डाव दाखवा लावला, तू असं असं गोल फिरवतो काय?
काय अहो ह्यो त्याचा पंजोबाचा डाव आहे, तो डाव डाव गचक्या.
हा कसला डाव? ह्याच्यामुळे सासू तुझ्या बरोबर आहे. नीट खेळ. तुला का माझा भेगला उतारला?
दिली का तिच्या आईच्या ओट तरी एवढ्या तिच्या.
अरे ती अरे हिली होती ती, कशाला शिवी दिलीस तिला? का झालं?
जितू, ऑमलेट खातो का?
हा? आराम खोरा, मी आमलेट खायला आलोय का?
अरे कसलं हाणलं बाबा, गार लागलंय.
गार लागते.
हा.
थांब, मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
काय बोलतो?
नाडी बघू दे. जीभ दाखव. नाही, डोळ दाखव.
हा.
जीभ दाखव. दात बघू. अभिनंदन.
का रे?
तू का पण राहिला?
अयो.
असा डाव खेळला होता तुमच्यावर.
चेंबावलं पोरगीनं चेंबावलं आम्हाला.
हा? आणि मग अहो, लय जबरदस्त आहे ते पहिलं.
डावाचं काय म्हणलं?
हा, असा डाव असतो का?
अहो, डावच आमचा विचित्र आहे. आम्ही पैलवान पाडत नाही, बोकांडी घेऊन पडतो.
मग हा, त्या काय उपयोग आहे ते हो? मुली भेटणार नाही.
एक बी चालत्यात.
अहो, एक सुद्धा नाही तर.
आमच्या गावची Yatra जवळ आली या.
बर.
5-6 दिवस Yatra असते. पहिले दोन कार्यक्रम तुमचं ठेवायचं आम्ही म्हणतोया. आता राहिलेली गाणी आम्हाला दाखवा, म्हणजे लगेच आपण व्यवहारालाच बसू.
आमचं. हा. बर बर, चालतंय.
घ्या पुढचं गाणं.